राज्यात गेल्या काही दिवसापासून हवामानात सतत बदल होत आहे पुढील तीन दिवसात राज्याच्या काही भागात हवामान विभागाने पावसाचा अंदाज विदर्भातील जवळपास मराठवाड्यातील अनेक पा, अवकाळी पावसाची शक्यता आहे आयएमटीने हवामानाबाबत अलर्ट जारी केलाय आयएमटी ने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वर पोस्ट करून मध्य भारतात पावसाची शक्यता व्यक्त केली आहे हवामान शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की सव्वीस आणि सत्तावीस दोन हजार चोवीस रोजी मध्य भारतात पाऊस वादळ गारपीट आणि विजांचा कडकडाट होऊ शकतो हवामान खात्याने मध्य भारतातील राज्यांसाठी ही अलर्ट जारी केलाय फेब्रुवारी महिना शेवटचा आठवडा सुरू असून दुपारी तापमान वाढत आहे तर सकाळी आणि संध्याकाळी थंडी आणि दुपारच्या शक्यता निर्माण झाली एकीकडे आता या दिवसांमध्ये कोरडे वातावरण व वा शेतीच्या इतर कामगिरीकडे व रब्बीतील काही पिके असताना म्हणून येत्या काही दिवसात राज्याचं व देशातील हवामानात मोठा बदल पाहायला मिळणार असल्याचा अंदाज